shreeswamisamarth. दीप अमावस्येच्या दिवशी घरात अजिबात खाऊ नका या 3 भाज्या. जर कळत नकळत आपल्याकडनं या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपले पित्र आपल्या रुष्ट होतील आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. तर ज्या लाल रंगाच्या भाज्या असतात, जसं की कांदा आहे, गाजर आहे, बीट आहे, टोमॅटो आहे, याचं आपल्याला सेवन हे करायचं नाही. त्याचबरोबर वांग्याचं सेवन आपल्याला करायचं नाही, कारण वांग हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला कोबीच्या भाजीचं सेवन करायचं नाही आहे. लाल किंवा पांढरा भोपळा जो असतो, दुधी भोपळा, त्याचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही किंवा भोपळ्याला आपल्याला कापायचंसुद्धा नाही आहे. तसेच आपल्याला दह्याचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. दह्याचं सेवन केल्यामुळे आपल्याला धनाची हानीही होऊ शकते. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही कोणाकडनंही पांढऱ्या मिठायांचं सेवन हे करायचं नाही, कारण पांढऱ्या मिठाईमध्ये फारच लवकर तंत्रमंत्र क्रिया ह्या केल्या जाऊ शकतात. तसेच घरामध्ये कोणत्याही प्रकारचं कलह किंवा भांडण होणार नाही याची काळजी.